एका व्यक्तीच्या नावावर 2, 3 सातबाराचे उतारे आहेत. त्या व्यक्तीने त्यातील एक मिळकत विक्री करण्याचे ठरवले. मिळकतीचा खरेदी दस्त लिहिण्यात आला. त्या खरेदी दस्तामध्ये ज्या मिळकतीचा व्यवहार झालेला होता तो गट नंबर सोडून दुसराच गट नंबर नमूद करण्यात आला. त्या गट नंबरच्या चतुर्सीमा या खऱ्या नाहीत, चतुर्सीमा मात्र वेगळ्या गटाच्या आहेत. परंतु त्या खरेदी खतामध्ये जो गट नंबर खरेदी दिला असे नमूद करण्यात आलेले आहे त्याचे सविस्तर वर्णन दिलेले आहे. म्हणजे किती क्षेत्र दिलेले आहे, कोणत्या बाजूचे दिलेले आहे, कोणाच्या लगतचे दिलेले आहे असे नमूद केलेले आहे. फक्त चतुर्सीमा या मात्र वेगळ्या गटाच्या देण्यात आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये तो खरेदी खताचा दस्त हा रद्द ठरवून मागता येतो का? ज्याने खरेदी खत दिले तो गट नंबर चुकून लिहिला असे म्हणू शकतो का? यामध्ये कितपत यश येऊ शकते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा आपण एखाद्या मिळकतीचे खरेदी खत करत असतो तेव्हा खरेदी देणाऱ्याने तो दस्त वाचून पाहणे खूप गरजेचे असते. जेव्हा एका व्यक्तीच्या नावे एकापेक्षा जास्त गट नंबर असतात आणि आपण त्यापैकी एखाद्या मिळकतीचा व्यवहार करतो, त्या मिळकती या काही जिरायत असतात तर काही बागायत असतात, त्यामध्ये डेव्हलपमेंट केलेली असते आणि आपण सर्व मिळकतीचे उतारे काढतो, ते उतारे दस्त लिहिण्यासाठी देतो आणि आपण जी मिळकत विक्री करण्याचे ठरवलेलेच नाही त्या मिळकतीचा उतारासुद्धा आपण दस्त लिहिणाऱ्याकडे देतो आणि घाईमध्ये, गडबडीमध्ये आणि दस्त नोंदवण्याची घाई केल्यामुळे त्या खरेदी खताच्या दस्तामध्ये जी मिळकत विक्रीचा आपण करारच केलेला नाही त्या मिळकतीचा गट नंबर लिहिला जातो, त्याचा उतारा जोडला जातो. एवढेच नव्हे तर त्या मिळकतीपैकी किती क्षेत्र खरेदी दिलेले आहे हे सुद्धा लिहिले जाते. त्यासोबतच त्याच्या वर्णनामध्ये कोणत्या दिशेची दिली, कोणाच्या लगतची दिली हा सर्व तपशील सविस्तर लिहिला जातो. आणि चतुर्सीमा मात्र ज्या ॲक्च्युली मिळकतीच्या विक्रीचा व्यवहार झालेला आहे त्याच्या लिहिलेल्या असतील तर अशा प्रकारचा दस्त रद्द करणे हे माननीय न्यायालयामध्ये सहज आणि सोपे नसते, कारण त्या संपूर्ण दस्तामध्ये मिळकतीची किंमत लिहिलेली असते. तो दस्त लिहून देणाऱ्याने स्वतःच लिहून दिलेला असतो आणि गट नंबर बरोबर असतो, त्याचे वर्णन बरोबर असते. चुकलेल्या असतात त्या केवळ चतुर्सीमा, त्यामुळे केवळ चतुर्सीमा चुकलेल्या आहेत या मुद्द्यावरून लिहून देणार हा मी ही मिळकत विक्रीच केलेली नव्हती, मला दुसराच गट विक्री करावयाचा होता असे म्हणू शकत नाही आणि ते सिद्ध करणेही अवघड जाते. असे प्रकार हे एका व्यक्तीच्या नावे अनेक गट नंबर असतील आणि त्याचे छोटे छोटे क्षेत्र असेल किंवा एखाद्या गट नंबरचे पोटहिस्से झालेले असतील आणि त्याला /1 /2 किंवा अ ब क ड असे गट क्रमांक पडलेले असतील तर त्यावेळी अशा प्रकारची गफलत होऊ शकते. आणि या बाबी टाळण्यासाठी आपण दस्त लिहिल्यानंतर ज्या मिळकतीची विक्री करणार आहोत त्याच मिळकतीचा गट नंबर लिहिला आहे का, तेच क्षेत्र लिहिले आहे का, त्याच गटाच्या चतुर्सीमा लिहिलेल्या आहेत का आणि त्याच मिळकतीच्या दिशासुद्धा लिहिलेल्या आहेत का याची खात्री करावी. मिळकतीच्या केवळ चतुर्सीमा चुकलेल्या आहेत यावरून मला तो गट खरेदी द्यायचाच नव्हता आणि मी वेगळा चुकीचा गट खरेदी दिलेला आहे असे म्हणून माननीय दिवाणी न्यायालयामध्ये जेव्हा दावा दाखल केला जातो तेव्हा त्या दाव्यामध्ये आपल्याला आपण ती मिळकत विक्री केलेली नाही हे सिद्ध करणे अवघड जाते. जर दोघेही आपसात संमतीने तयार असतील तरीसुद्धा अशा प्रकारचे खरेदीखत नोंदवल्यानंतर त्या खरेदीखताच्या बाबतीमध्ये चूकदुरुस्तीचा दस्त करता येत नाही, कारण चूकदुरुस्तीचा दस्त हा केवळ टायपिंग चुका किंवा चतुर्सीमेतील एखादी बाजू चुकलेली असेल किंवा काही तांत्रिक चूक असेल तर अशा बाबतीमध्ये केला जातो. एखादे खरेदीखत नोंदवल्यानंतर त्या खरेदीखतामधील विक्री केलेली मिळकतच बदलण्याबाबतचा चूकदुरुस्तीचा दस्त हा करता येत नाही. त्यामुळे जेव्हा आपल्या नावाने एकापेक्षा अनेक गट नंबर असतील आणि आपण एखादी मिळकत विक्री करण्याचा व्यवहार केलेला असेल तर आपण ज्या मिळकतीची विक्री करणार आहात त्याच मिळकतीचा उतारा काढून घ्या, तोच उतारा दस्त लिहिणाऱ्याकडे द्या. इतर आपले सर्व उतारे हे दस्त लिहिणाऱ्याकडे देऊ नका, कारण आपण कागदपत्र दिल्यानंतर आपण जी कागदपत्रे दिली त्याप्रमाणे दस्त लिहिला जाईल आणि घाईमध्ये जर आपण दस्तातील मजकूर वाचला नाही तर आपण जी मिळकत खरेदी द्यायची आहे ती सोडून आपण दुसराच गट नंबर विक्री केला याबाबतचा खरेदी खताचा दस्त तयार होऊन त्याची नोंदणी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये होईल आणि पुन्हा मी तो गट विक्री केलाच नव्हता असे आपल्याला म्हणता येणार नाही. त्यामुळे या सर्व गोष्टींची काळजी घेतली तरच आपले भविष्यकाळात होणारे नुकसान टळणार आहे. आणि असेही प्रकरणे पाहण्यात आलेली आहेत की अशा प्रकारे चुकून दुसऱ्याच गटाची खरेदी देण्यात आलेली आहे, त्याप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदीसुद्धा झालेल्या आहेत आणि त्यानंतर काही वर्षांनी लक्षात आल्यानंतर ते खरेदीखत रद्द होऊन मिळते का अशा प्रकारची विचारणा केली जाते. त्यामुळे खरेदीखत करतानाच जरूर ती काळजी घ्या.